भाजप आणि शिवसेनेच्या राज्यात सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळणं बंद झाल्याची टीका अजित पवारांनी केलेली आहे. ज्यांच्या हाती गेली तेवीस वर्ष बेस्टचा कारभार आहे ते बेस्ट कर्मचाऱ्यांना समाधानी करू शकत नाहीत, तर राज्यातील जनतेला ते काय देणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. उद्धव ठाकरे अजूनही बाळासाहेबांचं स्मारक बांधू शकलेले नाहीत, ते राम मंदिर बांधायला निघालेले आहेत असा टोलाही यावेळेस अजित पवारांनी उद्धव ठाकरेंना लगावला.
त्यांच्या मागण्या तर काही चुकीच्या नाही आहेत ना? का प्रश्न सोडवला जात नाही? मुंबई महानगरपालिकेकडे पैसा नाही का? हजारो कोटी रुपये फिक्स डिपॉझिटला ठेवलेले. मग तिथं काम करणारा बेस्टचा कर्मचारी जर समाधानी नसेल तर तो लोकांची काय कामं करणार, लोकांना सेवा काय देणार? आज टीएमटी परिवहन तेवीस वर्ष शिवसेनेच्या ताब्यामध्ये, भंगारात निघायच्या मार्गात ही परिस्थिती आली. अख्ख्या महाराष्ट्राला नाही, भारताला माहिती आहे, बाळासाहेब ठाकरे सरसेनापती शिवसेना प्रमुख जाऊन किती वर्ष झाली, अजून देखील सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचं यांना स्मारक करता आलं नाही. आणि दीडशे निघाले प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधायला. मी जर उद्या म्हणलं, अरे तुमच्या वडिलांचं स्मारक करता येत नाही, तिथं कुठं रामाचं मंदिर बांधायला निघाले रे बाबा. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आजपर्यंत भाजप शिवसेनेवाल्यांनी केलं. कधी कुणाला झुलवायचं, कधी कुणाला फसवायचं.